पुण्याचे पालकमंत्री व राज्याचे भाजपचे ज्येष्ठ मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी शिरूरकरांसाठी संपूर्ण एक दिवस दिल्याने विविध प्रश्न मार्गी लागल्याचे शासकीय अधिकारी तसेच सत्तेतील पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलंय. तेरा एप्रिल रोजी पालकमंत्री सकाळी शिरूर तालुक्यात आले, ते रात्री दहा वाजेपर्यंत शिरूरमध्येच होते. या दौऱ्यात त्यांनी विविध भूमिपूजने, उद्घाटने, मेळावे, शासकीय अधिकारी व पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या बैठका तसेच महात्मा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संयुक्त जयंती उत्सव समितीच्या वतीने घेण्यात आलेल्या कार्यक्रमात सहभाग घेत उद्यानाशेजारी महापुरुषांच्या जीवनपटावर आधारित संग्रहालय उभारण्याचे आश्वासन दिले. पंचायत समिती येथे झालेल्या बैठकीवेळी शिरूर हवेलीचे राष्ट्रवादीचे आमदार ॲडव्होकेट अशोक पवार, जिल्हा परिषद पंचायतचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी सचिन घाडगे, जिल्हा परिषद प्रकल्प संचालक शालिनी कडू, प्रांताधिकारी स्नेहा देवकाते, शिरूरचे प्रभारी गटविकास अधिकारी अजित देसाई व तालुक्यातील प्रशासकीय अधिकारी उपस्थित होते. यावेळी पालकमंत्र्यांनी या सर्व विभागांच्या प्रमुखांकडून तालुक्यातील कामांचा आढावा घेतला. तसेच यावेळी तालुक्यातील सर्व सरपंचांचीही बैठक झाली. यात त्यांनी केलेल्या कामांवर, अडचणींवर व इतरही बाबींवर चर्चा केली. याच संपूर्ण बातमीचा समक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.